उत्कर्षा या व्हरायटीकरता कोणा कोणाला भेट द्यायची असेल तर एक आठवडाभर काही वेली मी ठेवणार आहे बघण्यासाठी. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी ह्या व्हरायटीला भेट द्यावे. नमस्कार, रामचंद्र दगुनाना चुंभळे, गवलाने, पाथर्डी शिवार. द्राक्षाचं एकूण क्षेत्र पंचवीस एकर इथं आहे पाथर्डी शिवारात आणि बाहेर लीजवरती चाळीस एकर आहे आमच्याकडं. त्याच्यात शरद सीडलेस आहे, काही सुधाकर आहे, काही सुपर सोनाका आहे, काही एस एस एन आहे. नवीन व्हरायटीचं जे आम्हाला क्लोन आढळून आलं ते साधारणतः सतरा साली सतरा साली बागेमध्ये फिरत असताना अचानक एक अर्ध्या वेलीवरती वेगळे घड आढळून आले. वेगळे घड आढळून आले तर त्याच्यात प्रामुख्याने घड मोठे होते, पानाचा हिरव्यापणा जास्त होता, काडीची जाडी जास्त होती. असे निरीक्षण आम्ही दोन वर्ष ठेवले, सतरा अठरा आणि अठरा नंतर काही वेली वाढून घेतल्या तर त्या वेलींचे निरीक्षण ठेवले दोन वर्ष, त्यांची पण साईज पुढे काडीची जाडी हिरव्यापणा जास्ती होता. मग त्या काही वेलींपासून आम्ही दोन हजार एकवीस साली दीड एकरचं क्षेत्र तयार केले. दीड एकर क्षेत्रातूनही आम्हाला तीन वर्ष चांगला माल मिळाला. तो त्याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे साईज जम्बोसारखी, टेस्ट पर्पलसारखी आणि आवक शरदसारखी हे गुणधर्म आढळून आले. त्यामुळे आम्ही त्याच्यानंतर पुन्हा पुढे क्षेत्र वाढवलं, त्याच्यातून दी पुन्हा तीन एकर क्षेत्र आणि बाकी अजूनही काही पाच सात एकर बाहेर लावलेले क्षेत्र आहेत. तीन एकराच्या क्षेत्रात आपण उभं आहोत. आता इथं इथूनही बी सत्याहत्तर रुपयांनी बिगर कमिशन प्लॉट दिलेला आहे बांगलादेशसाठी. याची साईज साधारणतः वीस ते बावीस, तेवीस, चोवीस एम एम पर्यंत पण आहे, पण वीस बावीस जनरली आहेत. नोंदणी करता सपोर्ट डॉक्टर रोशनी मॅडम यांनी केला आणि कायदेशीर हक्क प्राप्त करून हिचे नामकरण उत्कर्षा ह्या नावाने केले. ह्या व्हरायटीचे टेस्ट अलग असल्यामुळं स्वतः रोशनी मॅडमनी सांगितलं का हे शरदपेक्षा वेगळं ब्रीड दिसतंय, हे महत्त्वाचं आहे. उत्कर्षा व्हरायटी करता पी जी आरचे शेड्यूल ह्या पद्धतीने बसवले. सेटिंगमध्ये साठ मिली डायमोर वीस पी पी एम जी ए, त्याच्यानंतर पाच एम एमला वीस ग्रॅम जी ए, तीनशे मिली डायमोर, दोनशे मिली ॲग्रोगेन. पुढे सात एम एमला सात एम एमला पुन्हा वीस ग्रॅम जी ए, सी पी पी चारशे, ॲग्रोगेन दोनशे. पुन्हा आठ एम एमला आठ एम एमला वीस पी वीस ग्रॅम जी ए आणि सी पी पी चारशे, ॲग्रोगेन प्लस दोनशे. असे जवळपास सायझिंग तीन स्प्रे घेतले आणि त्यानंतर काही नाही. धन्यवाद.